लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अहिल्यानगर शहर आणि जिल्हा तेली समाज तसेच संताजी विचार मंच ट्रस्ट आणि प्रदेश तेली महासंघाच्या वतीनं शहरामध्ये पार पडलेल्या मोफत वधूवर पालक परिचय मेळाव्यात राज्यातील तेली समाज एकवटला होता. संताजी महाराजांचा जयघोष करत संपूर्ण सभागृह दणाणून गेलं. या वधूवर मेळाव्यासाठी संपूर्ण राज्यातून वधूवरांसह पालक मोठ्या संख्येनं हजर होते. सावेडी येथील माऊली संकुलात झालेल्या वधूवर पालक परिचय मेळाव्याचं उद्घाटन उद्योजक सतीश गवळी यांच्या हस्ते झालं. उद्योजक राहुल म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला संताजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती झाली, तर जय श्रीरामचा नारा देत मान्यवरांचा भगवान श्रीरामाची मूर्ती भेट देऊन सन्मान केला गेला. विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या तेली समाजातील लोकप्रतिनिधींचा अभिनंदनाचा ठराव घेतला गेला. दुपारच्या सत्रानंतर वधूवर मुलामुलींनी प्रत्यक्ष व्यासपीठावर येऊन स्वतःचा परिचय करून दिला. आलेल्या पालकांना निशुल्क वधूवरांची माहिती असलेली पुस्तिका दिली गेली.
अहिल्यानगर तेली समाज तसेच शहर जिल्हा तेली समाज, संताजी विचार मंच, त्याचप्रमाणे प्रदेश तेली महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य असा मोफत वधूवर परिचय मेळावा 2024 हा संपन्न झालेला आहे. या मेळाव्यासाठी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी अनेक तेली समाजाचे उद्योजक, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातून अनेक समाज बांधव या मेळाव्यास उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं मी त्यांचा आभार मानतो.
भरपूर संख्या उपस्थित आहे. समाज बांधव जिल्ह्यातून परजिल्ह्यातून इथं उपस्थित आहे आणि वधूवरांची पण इथे नोंदणी झालेली आहे. सर्व कार्यक्रम एकदम उत्तमरित्या पार पडला आहे. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आणि हा मेळावा आपला निशुल्क आहे आणि पूर्णपणे मोफत आहे. प्रवेश फी नाही, जेवण फ्री, वधूवर स्टेजवर आल्यानंतर आपण त्यांना पुस्तिका फ्री देतो. हे सर्व आपलं फक्त नगर जिल्ह्यातूनच सुरुवात केलेली आहे. तरी सर्व समाज बांधवांचे मी आभार मानतो.
नगरच्या वतीने चांगला होत आहे मेळावा आणि मोफत आहे. दरवर्षी मोफत असतो मेळावा. मुलींची संख्या कमी झाली.
मी पंढरपूरवरून आलेलो आहे. तिळवण तेली समाज अध्यक्ष पंढरपूर. हा वधूवर मेळावा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेला आहे. हा उत्कृष्ट पता मेळावा भरतो. याच्यामध्ये वधूवर पालक मेळावा होतो. याच्यामध्ये निःशुल्क सर्व पुस्तिका वाटप होतात. याच्यामध्ये पालकांना येण्याची सुविधा वगैरे आहे. हॉलमध्ये बसण्याची सुविधा आहे. सर्व बॉडी उत्सुक प्रते एक कार्यक्रम राबवतात. ते निःशुल्कमध्ये राबवतात. त्यामुळे पालक परिचय हा खूप मोठ्याच प्रमाणात इथं येतो आणि सर्व कार्यक्रम हे उत्कृष्ट पार पडतो आणि सगळ्यांना जेवणाची सुविधा ही मोफत आहे आणि चहाची सुविधा, नाश्त्याची सुविधा हे असल्यामुळं सर्व पालक प्रत्येक जिल्ह्यातनं येतात हे. आणि वधूवराचे पुस्तिका हे पण तुम्ही टेजवरती आल्यावरती फ्रीमध्ये तुम्ही बोलल्यावरती, तुमचा परिचय दिल्यावरती तुम्हाला फ्रीमध्ये देण्यात येते. हे एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम उपक्रम राबवतात सर्व. हा, जेवण मोफत वगैरे पण देतात. पूर्ण बॉडी हे चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवते. हे तर इच्छुक काही देणगीदार पण असतात, त्यांचे पण मोठे योगदान लाभते या कार्यक्रमाला आणि सर्वांचे मी बॉडीतर्फे आभार करतो. असेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत राहो.
ह्या मेळावा घेण्याचं पाठीमागचं प्रयोजन हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हे पाठीमागचं कारण असे की आजकाल प्रत्येक समाजामध्ये जर पाहिलं तर मुलींचं प्रमाण हे खऱ्या अर्थानं तसं कमी झालं आहे. पण याचा अर्थ असा नाही की मुली कमी आहेत, मुली आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत, सुसंस्कारी आहेत, सगळं आहे. पण हवा तसा वर संशोधनाचा जो काही प्रकार असतो तो वेळेअभावी पाहायला मिळत नाही. म्हणून एकाच छताखाली एकाच सभागृहामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालकांना वेगवेगळ्या प्रकारचे वधू असो वर असो हे सहज उपलब्ध करून देण्याचं जे काही व्यासपीठ आहे हे अहिल्यानगर चं जे काही आमचं संताजी विचारमंच ट्रस्ट आहे, ज्या ट्रस्टच्या माध्यमानं आम्ही अहमदनगर शहर जिल्हा शहर व जिल्हा तेली समाज व प्रदेश तेली महासंघ ह्या सगळ्यांच्या वतीनं संताजी विचार मंच ट्रस्ट आणि सर्वच कार्यकर्ते ह्या केवळ एका उद्देशानं की समाजातील प्रत्येक मुला मुलींना ह्या व्यासपीठाची अतिशय गरज आहे, ज्या योगे आत्तापर्यंत असं कधीच होत नव्हतं. का होत नव्हतं? कारण प्रत्येक नियोजित वधूवर व्यासपीठावर येऊन आपली जेव्हा माहिती सांगतो, जेव्हा स्वतःबद्दल अधिक सांगतो, स्पष्टपणे सांगतो, तेव्हा पालक वर्ग जो असतो त्या पालक वर्गाला कुठेतरी लक्षात येतं की हा वधू किंवा ही वर जे जे कोण असतील वधूवर यांचं संशोधन सफल होतं. म्हणून अशा पद्धतीमध्ये अशा काळामध्ये नगरचा हा मेळावा जो आहे, आद्य मेळावा, पहिला मेळावा जो सफल झाला आहे आणि ह्याच मेळाव्याची जी काही ख्याती आहे पूर्ण महाराष्ट्रभर का झाली, केवळ ह्या, कारण हा मेळावा पूर्ण मोफत आहे, जिथे चहा मोफत, चहापान मोफत, जेवण मोफत, येणारे जे काही पालकवर्ग आहेत हे सुद्धा पूर्ण फॅमिलीसहित येतात आणि जाताना अतिशय समाधान जातात. कारण इथला व्यासपीठ जो काय आहे हे केवळ आणि केवळ फक्त मुलांसाठीच, मुलींसाठी आम्ही उपलब्ध करून देतो आणि ज्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करून मुला मुलींचं संशोधन झाल्यानंतर समन्वय कक्षामध्ये आम्ही त्यांना बसवून त्यांच्याशी चर्चा करून दोन्हीही कुटुंबाशी सांगड घालून एक रेशीम गाठ बांधण्याचा आम्ही प्रयत्न करतो, ज्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही सर्वजण संताजी विचार मंच ट्रस्ट आणि सर्व कार्यकर्ते अहमदनगरवासियांच्या वतीनं हे पुण्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, ज्या प्रयत्नामध्ये सगळ्यांचं यश आहे.
या कार्यक्रमासाठी जगन्नाथ गाडेकर, राहुल म्हस्के, दिलीप दारुणकर, विनोद राऊत, जयंत इंगळे, विष्णू सिदलबे, संताजी विचार मंचचे अध्यक्ष सोमनाथ देवकर, विजय काळे, अरविंद दारुणकर, निलेश दारुणकर, संतोष मेहत्रे, मिलिंद क्षीरसागर, श्रीकांत सोनटक्के, संदीप शिंदे, बाळकृष्ण दारुणकर, दिनकर घोडके, राजू म्हस्के, नितीन फल्ले, प्रीतम शेंदूरकर, बाळासाहेब शिंदे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.